इंदिरानगर परिसरात कर्मवीर अमृततुल्यच्या शाखेचे उद्घाटन. चहा म्हणजे उत्साह, चहा म्हणजे मैत्री, चहा म्हणजे डिस्कशन आणि भरपूर काही. अशाच कर्मवीर अमृततुल्यचा शुभारंभ इंदिरानगर श्री बालाजी अपार्टमेंट राजसाराठी सोसायटीजवळ रविवारी पार पडला. माजी आमदार बाळासाहेब सानप यांच्या शुभ हस्ते फीत कापून या कर्मवीर अमृततुल्यच्या 74व्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. भाऊसाहेब पवार हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी पंढरीनाथ म्हस्के आणि स्वप्नील म्हस्के यांनी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केलं. कर्मवीर अमृततुल्यचा चहा म्हटला की आपुलकीचा स्वाद आपोआपच येतो आणि यामुळेच कर्मवीर अमृततुल्यला चहाप्रेमींचा चांगला असा प्रतिसाद मिळत असल्याचे नेहमी बघायला मिळतं. यावेळी आलेल्या सर्व मान्यवर, नातेवाईक, परिवारातील सदस्य, आप्तेष्ट यांनी पंढरीनाथ म्हस्के आणि स्वप्नील म्हस्के यांना कर्मवीर अमृततुल्यच्या शाखेच्या भव्य शुभारंभानिमित्त शुभेच्छा दिल्या.
karmveer amruttulya या फर्मचं चहाच्या दुकानचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये इथे पार पडलं. शहर हे खूप झपाट्याने वाढत आहे. प्रत्येकाला आज चहाची, कॉफीची, वेगवेगळे, कोणाला गुळाची, कोणाला साखरेची, कोणाला कॉफीची याची गरज पडते. परंतु आज कर्मवीरच्या माध्यमातून, म्हस्के परिवाराच्या माध्यमातून, त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून अतिशय चांगला उपक्रम सुरू केलेला आहे. असाच उपक्रम शहरभर मला असं वाटतं अनेक ठिकाणी फ्रँचायझी आपण दिलेल्या आहे. मी आपल्याला विनंती करतो की ज्या ज्या ठिकाणी आपल्याला काही फ्रँचायझीच्या बाबतीत, दुकानच्या बाबतीत, शॉपच्या बाबतीत किंवा आणखी काही मदत लागेल, मी एक मित्र म्हणून, एक कौटुंबातला एक माणूस म्हणून नक्की आपल्याला सहकार्य करेन. आपण काही परिसरामध्ये अजून आपण पोहोचलेले नाही आहे. नाशिक रोड म्हणा, पंचवटी म्हणा, या परिसरामध्ये जर सुरू केलं, आपली क्वालिटी खूप चांगली आहे. अनेक लांबून लांबून लोक येत असतात, आपल्या चहाचं नाव घेत असतात. अशीच आपली भरभराट हो. आणखीन काही जर सहकार्य मदत लागली तर मी नक्की करेल. आपल्या उपक्रमात शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज कर्मवीर अमृततुल्यचे आपले 74व्या शाखेचा शुभारंभ सोहळा होता. सानप साहेबांच्या हस्ते हा सोहळा संपन्न पडलेला आहे. कर्मवीर अमृततुल्यचे म्हणाल तर आता ऑलमोस्ट 75च्या वरती शाखा झालेल्या आहेत आपल्या. महाराष्ट्र सोडून महाराष्ट्राच्या बाहेरही गुजरात, हरियाणा, राजस्थान आणि तमिळनाडूपर्यंतही महाराष्ट्राची घोडदौड चालू आहे. कमीत कमी खर्चामध्ये कशा पद्धतीने एक व्यवसाय उभा करता येईल यासाठीच आपण हा उपक्रम चालू केलेला आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्यदायी गुळाचा चहा आपला खूप प्रसिद्ध आहे. यासोबतच आपल्याकडे साखरेचा मसाला चहा, hot coffee, cold coffee, lemon tea असे बरेचसे प्रकार आहेत चहाचे, जे की सर्व ग्राहकांना खूप आवडत आहेत. आणि नाशिकमध्ये म्हणाल तर ऑलमोस्ट आपल्या आता 16 शाखा झालेल्या आहेत आणि आणखी वाढतच आहे. तर धन्यवाद.
आज इंदिरानगर येथे karmveer amruttulya या चहाच्या फ्रँचायझीचे 74व्या फ्रँचायझीचे आपण उद्घाटन केले. माननीय श्री माजी आमदार साहेब बाळासाहेब सानप साहेब यांच्या हस्ते उद्घाटन पार पडले. त्यांच्या शुभेच्छांचा स्वीकार करून आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्हाला व्यवसायात यश मिळावं यासाठी आम्ही मनपूर्वक प्रयत्न करू. Balaji apartment near Rajsarathi society.
वृत्तसंकलन विभाग, Nashik Lokshahi news, Nashik.